विद्वांसाम अपिकर्षती, विद्वानाला सुद्धा आकृष्ट करून घेतात. हे इंद्रियांचं त्यांनी सामर्थ्य आहे. व्यासदेवाने एक श्लोक लिहिला महाभारतामध्ये, हे मात्रा स्वस्त्रा दुहित्रावा न विविक्ता सनो भवेत बलवान इंद्रिय ग्रामो विद्वांसाम अपिकर्षती. म्हणजे शहाण्या माणसानं आपल्या आईच्या, मुलीच्या आणि सुनेच्या आसनावर जाऊन बसू नये. ऐकतात ना तुम्ही सगळेजण? हा नियम आहे शास्त्राचा. शहाण्या माणसानं आपल्या आईच्या आसनावर एकांतात बसायचं नाही, मुलीच्या आसनावर एकांतात बसायचं नाही आणि सुनेच्या आसनावर एकांतात बसायचं नाही. का? बलवान इंद्रिय ग्रामो, इंद्रिय मोठे बलवान आहेत. विद्वांसामापि कर्षती, विद्वानाला सुद्धा आकृष्ट करून घेतात. हा महत्वाचा विचार आहे. काय करावं? व्यासांचे शिष्य होते जैमिनी. त्या जैमिनीला वाटलं, अरे विद्वानाला कशी काय इंद्रिय आकृष्ट करून घेतील. व्यासांच्या पुढे गेले, म्हणे Maharaj हे जरा चुकल्यासारखं वाटते. म्हणे का गुरुची चूक काढायला निघाले. असे बरेच आहेत Maharaj. गुरुला खाली बघायला लावायचं, गुरुची चूक काढायची. हा, गुरु Maharaj चुकले तुम्ही. म्हणे काय झालं? अहो विद्वानाला कशी काय आकृष्ट करतील? अहो म्हणे ठीक आहे ठीक आहे, तुम्ही दुरुस्त करून घ्या. म्हणे विद्वांसा नापी करशती न आपी करशती असल्या. म्हणे ठीक आहे घ्या बदलून. व्यासदेवजी म्हणले बघतो गंमत तुमची, थांबा. हा, गुरु पण काय कच्च्या गुरुचा चेला नव्हता, हा, तो त्याचा गुरुच होता. व्यासदेवाने त्या ठिकाणी Maharaj माया रचली. हा, थंडीचे दिवस होते पण पाऊस पडायला लागला. हा, थंडीची आठवण करून दिली तुम्हाला. मला माहिती आहे तुम्ही जागे राहणार आहात आता, कारण काही मोठ्या मोठ्यानं वाजायला लागलं की माणसाला झोप येत नाही. आता थंडी वाजते आहे वाजते आहे. हा, आता तुम्ही झोपणार नाहीत साडे अकरा वाजेपर्यंत. लवकर थांबेन. वरात म्हणलं रात्रभर असते. कीर्तनाची वेळ आठ ते दहाच ठरली होती, नंतर सगळं आवरायला उशीर म्हणून साडेआठ. हा, आणि साडेआठ म्हणता म्हणता आम्हीच दहा पंधरा मिनिटं उशीर आलो. असू दे, थांबू साडे दहा वाजेपर्यंत. फार तर पावणे अकरा, नाहीच रेटलं तर अकरा, त्याच्या पुढे नाही. चला, व्यासदेवानी पावसाळ्याचं वातावरण तयार केलं, एका स्त्रीचं रूप धारण केलं आणि जैमिनीच्या आश्रमाच्या बाजूला जाऊन उभे राहिले. पांढरी शुभ्र साडी नेसले, पाऊस पडायला लागला आणि ती स्त्री त्या ठिकाणी ओली झाली. हा जैमिनी होता आश्रमात. जोवरी तोवरी वैराग्याच्या गोष्टी, वैराग्य तोपर्यंत असतं जो सुंदर वनिता दृष्टी देखील नाही. जोपर्यंत सुंदर स्त्री डोळ्यासमोर दिसत नाही तोपर्यंत वैराग्याच्या गप्पा मारता येतात, फार गप्पा वैराग्याच्या. आणि खिडकीतून डोकावून पाहिलं, सुंदर असणारी स्त्री डोळ्याला दिसली, ओली झाली होती. घायघाई छत्री हातात घेतली आणि गेले बाहेर तिच्या समोर. क्यों भीगे कमला खडी खडी, मेरे छत्री के नीचे आजा, एकटीच का भिजतेस म्हणे. हा, चल ना म्हणे आश्रमात. हा म्हणे कोणाच्या आश्रमात जात नाही. व्यासदेवच होते Maharaj ते. म्हणे मग भिजतेस? हा हा, चल ना आश्रमात. नाही, कोणाच्या आश्रमात घरात जाणार नाही, मग जो माझ्याशी लग्न करीन त्याच्याच घरात जाईन. तिचं सौंदर्य पाहून बावळले होते जैमिनी. हा, मनात विचार आला, लग्न तर लग्न, चल.
तिला बरोबर घेतलं Maharaj. दिलवाले अरे आले Maharaj आश्रमामध्ये. आता आत प्रवेश कर, हा म्हणे तसं नाही जमायचं, मग काय करावं लागेल, ते सात वेढे मारावे लागतील अग्निनारायणाला. म्हणे ठीक आहे चला लगेच वेढे मारू. लागले वेढे मारायला. मग असे नाही वेढे मारायचे, मग मला खांद्यावर घ्या, ती बाई म्हणायला लागली. आणि खांद्यावर घेऊन वेढे मारतात, खांद्यावर घेतात, तसं काय नाही, ते नंतर असतं. हा, खांद्यावर घेऊन वेढे मारायचे म्हणे. हा, मग ते खांद्यावर घेतली नवरी आणि वेढे मारायला सुरुवात केली. एक झाला, दुसरा झाला, तिसरा झाला, आणि चौथ्या वेढ्याला लांबलचक दाढी खाली लोंबली खांद्यावरून अशी. अरे म्हणे सुंदर स्त्री खांद्यावर घेतली होती, ही दाढी कुठून आली? वर पाहिलं, गुरु Maharaj होते. अरे म्हणे गुरुजी तुम्ही कधी आले? म्हणे पहिल्यापासून मीच आहे, पहिल्यापासून मीच आहे. गाय गाय खाली उतरवलं आणि खाली उतरवून पहिला प्रश्न विचारला व्यासाने जैमिनीला, विद्वांसाम अपि कर्षति लिहू की विद्वांसाम नापि कर्षति लिहू सांग. त्याच्या मुखातून शब्द बाहेर पडले, Maharaj चुकलो. इंद्रिय एवढे बलवान आहेत की जे विद्वानाला सुद्धा आकृष्ट करून घेतात, विद्वानाला सुद्धा त्या ठिकाणी आपलंस करून घेतात. म्हणून त्या इंद्रियांचा छंद करायचा नाही, कामक्रोधादी विकारांना सामान्य समजायचं नाही. ते आक्रमण करतात आणि अडथळा निर्माण करतात. ते भजन मार्गामध्ये त्या ठिकाणी उभे राहतात, जे मारक आहेत असं त्यांच्याविषयी बोललं जातं. असे त्या ठिकाणी विकार आहेत. मग त्या विकारांचा सामना त्या ठिकाणी करत करत परमात्म्यापर्यंत जाणं कठीण जातं. मग त्या विकारांना आवरावं कसं? ते जर विकार उफाळून आले आणि ते नाही थांबवता आले तर कलंकित जीवन करून घेण्यापेक्षा सुदृढ जीवन जगावं. भगवंताने तरतूद केली, गृहस्थाश्रमाचा स्वीकार करा.